आंदोलनाची तीव्रता ती कमी करू शकत नाही. त्यांनी किती प्रयत्न केले तरी. मराठी मराठी मराठ्याला माहितीये मी त्यांच्यासाठी झटतोय, त्यांच्या पोराबाळासाठी झटतोय. त्यामुळे सरकारवर अवलंबून नाहीत आम्ही. सरकारने काही शब्द फेकले मराठ्यांना विश्वास ठेवत, मराठा विश्वास ठेवत नाही त्यांच्यावर. त्यांनी किती शब्दाचा फेका करू द्या, किती मारा करू द्या, किती शब्दा शब्दाचा प्रयोग वापरू द्या, किती बी काय त्यांना डोकावर लावायचं लावू द्या, मराठे ऐकण्याच्या मनस्थितीत नाही येत. कारण पंचेचाळीस वर्ष झालं मराठ्याला फसवलं, त्यामुळे टेन्शन नाही. ए बरोबर चालू, शांत राहा थोडं. तुमचं म्हणणं बरोबर आहे, सकाळी ट्रॅफिक जाम झाली तर आम्हीच काढली. तुमचं दुसरंही म्हणणं आहे की आणखी लोक जर आले आता मुंबईत मंगळवारी बुधवारी तर मग आणखी जाम होईल. आणि तुमचं तिसरं म्हणणं आहे की आर्थिक राजधानी, आर्थिक राजधानीनं असं ठरवलं का मराठ्याच्या गरीबाच्या पोराचं वाटोळं करायचं? तिला वाटत नाही का ती आर्थिक मजबूत झाली मग गरीबाची आर्थिक मजबूत व्हावा खेड्यापाड्यातली, असं वाटत नाही का? आमचा हक्क नाही का मुंबईवरती? सरकारला असं वाटतं का आर्थिक राजधानीतून गोरगरिबांचे लेकरं सुद्धा सुखा समाधानाने जगावं? आम्ही पैसे मागायला आलो का? पद आमचं आरक्षण आमचा हक्क आम्ही मागायला आलो, ते द्यायचं नाही. ते झालं आता, भाषणबाजी खूप झाली ते आता, आता नाही. आता फुल अन् फाईट, शेवटची फाईट आहे. नाही ते का उत्तर देत नाही तुम्ही ते विचारलेल्या प्रश्नावरती? पण आम्ही खंबीर आहेत ना, आम्ही नेत्यावर जगतच नाही. ते जर म्हणले ओबीसीतून देऊ, नाही तर कुणी म्हणलं नाही देऊ, आम्ही त्यांच्या म्हणण्यावर नाही चालत, तर आमच्या स्वतःच्या म्हणण्यानं चालतो. आले काय गेले काय चालूच असतं ते. कोण आमदार भेटायला आला, कोण मंत्री भेटायला आला, कोणी खासदार आला, त्यांचं काम आहे येणं, आमचं बी काम आहे सन्मान करणं. आम्ही मागं हटत नाहीत, ही आमच्या सगळ्यात मोठा समाजाचा प्लस पॉईंट.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.